सर, आज ड्रोनने पाहणी केलेली आहे. काय काय आढळलं आणि हे सातत्याने राहणार आहे का हे परीक्षा केंद्रावरती? काय आदेश आहेत आणि काय आढळलं?
सध्या 12वीच्या परीक्षा चालू आहेत. 12वीच्या परीक्षामध्ये काही अनुचित प्रकार घडल्याचं बातमीमध्ये दिसून आलेलं आहे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये. तर त्या अनुषंगाने जिल्हा अधीक्षक श्री माननीय बन्सल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री नोपानी साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जालना जिल्ह्यामध्ये जे परीक्षा केंद्र आहेत तिथं अचानकपणे ड्रोनद्वारे पाहणी करून कुठं अनुचित प्रकार घडत असल्यास तिथं कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने आज 4 ठिकाणी परीक्षा केंद्रावर भेट दिलेली आहे. त्या ठिकाणी कोणता अनुचित प्रकार घडून आढळलेला नाही आहे, पण असा कोणता अनुचित प्रकार ड्रोनमध्ये दिसून आल्यास त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.
बरं, परीक्षा आता चालूच राहणार आहे, सगळीकडे हे असं अचानकपणे पाहणार आहोत का आपण?
हो, अचानक कोणत्याही परीक्षा केंद्राला भेट द्यायचं आणि ड्रोनद्वारे पाहणी करायचे निर्देश माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी दिलेले आहेत. तर कोणत्याही परीक्षा केंद्राला अचानकपणे भेट देऊन हा उपक्रम राबवला जाणार आहे.
मागील पेपरमध्ये काही कारवाई झाल्या का रजिस्टरची वगैरे?
नाही, आत्तापर्यंत तर निदर्शनास कोणतं आलेलं नाही आहे आमच्या तालुक्याच्या हद्दीमध्ये, पण जिथं कुठं निदर्शनास येईल तिथं आम्ही कारवाई केली जाईल.